अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पैजेचा विडा भाजपच्या कार्यकर्त्याने जिंकला आणि केलं असं काही. जिंकलेला पैजेचा उपयोग समाजासाठी, आमदार विक्रम पाचपुते यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. विधानसभेच्या निवडणूक कालखंडामध्ये श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात चुरशीचे वातावरण होते. कोण आमदार होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. याच दरम्यान भाजपाचे कार्यकर्ते राहुल वाळके यांची एका माजी आमदार कार्यकर्त्यांसोबत पैज लागली होती. राहुल वाळके हे पैज जिंकले आणि त्यांनी श्रीगोंदा येथील पंतनगरमध्ये सर्वांसाठी सुग्रास भोजनाची व्यवस्था केली होती. या प्रसंगी माजी आमदार बबनदादा पाचपुते उपस्थित होते. उपस्थित नागरिकांच्या वतीनं विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी Daksh Times24 बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले,
दादा, काय सांगाल, आज पंतनगरमध्ये एका अर्थानं आपला कार्यकर्ता पैन जिंकलेला आहे, या ठिकाणी सर्वांना जेवण दिलेलं आहे, आपण याबद्दल काय सांगाल?
नाही, सगळ्यात महत्त्वाचा आनंदाची एक गोष्ट आहे की आमचे कार्यकर्ते दादांनी जी संस्कृती घालून दिलेली आहे की प्रथम हा विचार इतरांचा केला पाहिजे, त्यामुळे पैज जिंकल्यानंतर त्या पैजेची एकट्यापुरती न ठेवता ती संपूर्ण परिसराला त्याचा कसा फायदा होईल याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि जर मला असं माहिती असतं आधी की पैजी लागतात आहेत, तर मी अजून कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं असतं की तुम्ही बिंदास लावा, कारण खात्री आधीपासून होती आम्हाला. आणि उत्तम आहे. आणि याच्यावरनं कळतं की कार्यकर्त्याचा नेत्यावरती किती विश्वास असू शकतो आणि नेत्याच्या विजयावरती किती विश्वास असू शकतो. त्यामुळे हा विश्वासही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि येत्या काळामध्ये हा विश्वास अजून दृढ होत जाणार आहे आणि या विश्वासात वाढ करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आता आभार दौरा चालू आहे, आमचा जनता दरबार चालू आहे, जी काही उपक्रम घ्यायचे ते घेणं चालू आहे.
पण दादा, विषय असा आहे, तुम्हाला विश्वास नव्हता परंतु कार्यकर्त्याला विश्वास होता, याबद्दल काय सांगाल?
नाही, विश्वास मला पण होता, कार्यकर्त्यांना होता. आम्ही विश्वासानेच लढाई ही लढत होतो. म्हणजे तुम्ही ऑब्झर्व केलं की नाही माहीत नाही, म्हणजे संपूर्ण ही जी काही निवडणूक प्रक्रिया झाली त्यावेळेस आपण अनेकदा भेटलो, कधीही आमच्या चेहऱ्यावर 1% टेन्शन नव्हतं, कारण आम्हाला विजयाची खात्री पहिल्या दिवसापासून होती आणि आम्ही त्या अनुषंगाने होतो. फक्त आम्ही जमिनीला धरून होतो, हवेत आम्ही आमचे कार्यकर्ते कोणीही न गेल्यामुळे विरोधकांना आमच्या विजयाची खात्री नव्हती, आमच्या कार्यकर्त्यांना 100% होती.
आता यानंतर अशा अनेक पैजे लागतील, त्याबद्दल काय सांगाल?
ठीक आहे, उलट चांगली गोष्ट आहे. पैसे लागले तर फक्त समाजाचा फायदा झाला पाहिजे, म्हणजे सगळ्यांना जेवायला मिळेल, त्यामुळे असं जेवण घालावं पैसे जिंकणाऱ्यांनी.
खायला मिळलं भागलं.
आपण पाहिलं की श्रीगोंदा शहरातलं पंतनगर या ठिकाणी दोन कार्यकर्त्यांमध्ये पैंज लागली की आमचे दादा निवडून येतील, दादा कोणते हे खरं तर मोठं प्रश्नचिन्ह होतं, परंतु विक्रमदादा पाचपुते या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं निवडून आले, आमदार झाले. आणि म्हणूनच एक कार्यकर्ता पैंज जिंकला तर दुसरा कार्यकर्ता पैंज हरला, परंतु जो जिंकला मात्र त्यांनी आज सर्वांना या ठिकाणी यथेच्छ जेवण दिलेलं आहे आणि सर्व जनता या ठिकाणी खुश आहे. Daksh Times24live, Shrigonda.